नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ता ही सागरला खूप सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी आत्तापर्यंत तुमच्यासमोर अभिषेकचे जेवढे काही पुरावे आणण्याचा प्रयत्न करते, परंतु ते पुरावे तुमच्यापर्यंत पोचून देत नाही. ह्या गोष्टीला कारणीभूत आपल्या घरातीलच एक व्यक्ती आहे असे पण मुक्ता या सागरला सांगते. त्यानंतर सागर बोलतो की ह्या घरातील कुठलीच व्यक्ती असं वागू शकत नाही किंवा असं करू शकत नाही. तर इकडे मुक्ता बोलते की अहो ह्याच घरामध्ये राहते ती व्यक्ती, अजून काय सांगू तुम्हाला, आणि ती दुसरी तिसरी कुणीच नसून सावनी आहे सावनी, असं पण मुक्ताही सागरला सांगते. नंतर इकडे सागर आता पुन्हा खुर्चीवरती बसतो. तर इकडे मुक्ता बोलते की हे बघा अहो तुम्ही प्लीज माझं ऐका, जे जे घडत गेलेलं आहे ना त्या गोष्टीचा मी अगदी बारकाईने विचार केला आहे आणि त्या गोष्टीला फक्त सावनीच कारणीभूत आहे असं पण मुक्ता या सागरला सांगते. या ठिकाणी फक्त सावनीच होती हे सुद्धा सत्य तुम्हाला सांगायचं होते. अहो इतर वेळेस ज्या गोष्टी कुणीच करत नाही ना त्या गोष्टी सावनी करत होती, हे चांगलंच लक्षात आलंय हो सागर माझ्या, कारण मी त्यावर खूप अभ्यास केला. सांगा, ज्यावेळेस मिहीर आणि लकी घरामध्ये पुरावा घेऊन आले त्यावेळेस घरामध्ये साबणाचं पाणी करून लादी घेऊन सावनीची काय गरज होती फरशी साफ करायची, सांगा ना मला तुम्ही. हा एक खूप मोठा पुरावा आहे. ज्यावेळेस इकडे घरामध्ये अचानक धूर झाला होता त्यावेळेस तो धूर कुणी केला होता माहीत आहे का तुम्हाला? सावनीने केला होता असं पण इकडे ही मुक्ता सागरला सांगते. त्यानंतर इकडे मुक्ता ही सागरला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करते की अहो हे सर्व जे घडतंय ना त्याला फक्त सावनी जबाबदार आहे असं मुक्ता ही सागरला सांगते. त्यावर सागर बोलतो की मुक्ता, तुमच्या मनामध्ये जे काही विचार सुरू आहेत ना तसंच काहीतरी आहे वाटतं, आपण लगेच आत्ताच्या आत्ता सावनीला जाऊन जाब विचारूयात असं पण इकडे सागर जेव्हा या मुक्ताला बोलतो त्यावेळेस मुक्ता बोलते की सागर तसं नाहीये, अजून माझ्याकडे कुठलाच पुरावा नाहीये, तसं मी डायरेक्टली तिला काही म्हणू शकत नाहीये असं पण आता इकडे मुक्ताही सागरला सांगते. आता मुक्ता लगेच बोलते की तुम्ही फक्त थोडंसं शांत राहून थोडंसं समजावून घ्या की मला काय म्हणायचं आणि काय नाही ते, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. ज्यावेळेस सावनीचा खरा चेहरा समोर येतो ना त्यावेळेस सावनी ही कुणाला तरी बळीचा बकरा बनवते आणि मग सर्वांसमोर हात जोडून लगेच माफी मागून आपलं स्वतःला बाजूला करून घेते, एवढंच येतंय सावनीला फक्त असं पण मुक्ताई सागरला सांगते. दरवेळेस तर हर्षवर्धनला हाताशी घेते नाहीतर आपल्या लकीला हाताशी घेते, ह्यावेळेस तर डायरेक्टली अभिषेकलाच हाताशी धरले आणि पूर्णपणे घराची वाट लावायलाच निघाली आहे असे पण मुक्ताही सागरला सांगते. मला सांगा एक, तुम्ही अभिषेक, तुम्ही जर आता घरातील सर्वांना ओरडू ओरडू जरी सांगितलं की हा अभिषेक तसा आहे, कुणी तुमच्यावर विश्वास ठेवेल का? ठेवणारच नाही सागर, मी सांगते तुम्हाला, कारण सर्वांच्या नजरेमध्ये अभिषेकच्या विषयी चांगले विचार आहे. हो आपली कोमल इतकी काही त्या अभिषेकमध्ये गुंतली गेली आहे आणि लग्न झाल्यानंतर जर अभिषेकचं खरं रूप कोमलला कळलं तर ही मुलगी जी आहे ना ती स्वतःच्या जीवाचं मागे पुढे वाईट करायला सुद्धा घाबरणार नाही, हे लक्षात घ्या तुम्ही चांगलं सागर, असं पण मुक्ता सागरला सांगते.
प्रत्येक वेळी हा राग आल्यानंतर एक घाव दोन तुकडे करून चालत नसतात. थोडंसं शांत राहून ते घाव सहनसुद्धा करण्याची ताकद असावी लागते. आता हे जे काही घाव आहेत ना, हे घाव आपल्याला अगदी शांत रीतीने सहन रीतीने सहन करून ह्या दोघांनाही बाजूला करायचं आहे, एवढंच फक्त. असं पण सागर ही मुक्ताला खूप काही समजावून सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इंद्रा कोळीने घरामध्ये कोमलची हळद असल्यामुळे घरामधील हळकुंड काढलेले असतात. आता ते कुटून ह्या कोमलला हळद लावण्यासाठी तयार करायची असते. इकडे आता इंद्रा कोळी स्वातीला बोलते की स्वाती, तुला आठवतं का? इकडे ही स्वातीसुद्धा आपल्या आईशी खूप खुश होऊन बोलत असते. तेवढ्यात कोमलसुद्धा जवळ बसलेली असते. कोमल लगेच आपल्या आईच्या मानेवरती खूप खुश होऊन डोकं ठेवत असते. दोघी मिठीमध्ये पडून खूप काही हसत असतात. तेवढ्यामध्ये मुक्ता येते. मुक्ता बोलते की मम्मी, लवकर आटपायचं नाही का? सकाळी लवकर उठावं लागेल. असं पण इकडे स्वाती समोर ही आपली मुक्ता बोलते. तर आता इकडे सावनी समोरच बसलेली असते. तेवढ्यात आता इंद्रा कोळी या मुक्ताला समोर बसवतात. तेवढ्यामध्ये आता इकडे इंद्रा कोळी बोलतात की अगं, इथे हळदीची तयारी चालली मुक्ता. तेवढ्यात स्वाती बोलते की मम्मी, अगं मुलाकडील जी काही उष्टी हळद आहे ती कोण आणेल ग? असं पण ही स्वाती मम्मीला विचारते. तेवढ्यामध्ये आता इकडे इंद्रा कोळी बोलतात की अभिषेकच्या बाजूनी कुणी नाहीये, ती जबाबदारी पण आपल्यावरच आहे. त्याचे आईवडील जर त्याच्या बाजूने असते तर पायघड्या पडल्या असत्या आणि खूप थाटामाटात त्यांनी सर्व काही हौसमौस केली असती. परंतु आता त्यांना हे लग्न मान्य नाही, त्याच्यामुळे आपण तरी काय करणार? तरी पण अभिषेकला मानावं लागेल. आईवडिलांना सोडून तो हा कोमलशी लग्न करून नवीन संसार थाटायला सुरू झालाय. त्याचं मला खूप काही मोठं मनाचं कौतुक करावंसं वाटतं, असं पण इंद्रा कोळी सर्वांसमोर सांगत असतात. तेवढ्यात सागर तिथे येतो. नंतर इंद्रा कोळी या मुक्ताला सांगतात की तू एक काम कर मुक्ता, ही हळद कुटून तू या अभिषेकच्या घरी जाऊन त्याला हळद लाव आणि त्याची उष्टी हळद जी काही बाकी शिल्लक राहिलेली आहे ती पुन्हा घरी घेऊन ये, असं पण इंद्रा कोळी या मुक्ताला सांगतात. सागर समोर येऊन बसतो. तर जवळ बसलेली सावनी खूपच खुश होते. सावनी आपल्या मनाशी बोलते की मुक्ता, तुझी तर मी पूर्णपणे वाटच लावून टाकली. बघ आता नाही तुला ती उष्टी हळद इकडे घेऊन घरी यावी लागेल आणि नाही तुझ्या प्लॅनची सर्व मी वाट लावली तर बघ काय होतं ते, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. कारण आता सावनीने जी काही चीप घेतलेली असते ती चीप या सावनीजवळ असते. तर इकडे आता मुक्ता विचार करत असते. तेवढ्यात इंद्रा कोळी मुक्ताला विचारतात की काय गं बाळा, जाशील का? अगं तसं काही वाईट वाटून देऊ नको तुला, तू स्वातीला सुद्धा बरोबर घेऊन जा, चांगली चांगल्या साड्या घालून दागिने चांगलं घालून मेकअप करून जा मस्त, असं पण इकडे इंद्रा कोळी या मुक्ताला आणि स्वातीला सांगतात. तो मुक्ताचा चेहरा थोडासा पडलेला असतो. तर इंद्रा कोळी मुक्ताला बोलतात की अगं तुझा चेहरा कसा पडलाय, तुझ्या डोक्यातलं संशयाचं भूत निघलं की नाही अजून, असं पण इंद्रा कोळी या मुक्ताला विचारतात. तर मुक्ता बोलते की नाही मम्मी, अहो माझ्या मनात तसं काही नाही आहे, सर्व संशय जो काही होता तो पूर्णपणे दूर झालाय. सागरने चौकशी केली, मी स्वतः चौकशी केली, आता माझा विश्वास आहे अभिषेकवर की अभिषेक खूप चांगला मुलगा आहे. मग असं कसं म्हणता मम्मी तुम्ही, असं पण इकडे ही मुक्ता आता या इंद्रा कोळीला सांगते. त्यानंतर इंद्रा कोळी बोलतात की आता झालं गेलं सर्व विसरून जा आणि लग्नाच्या तयारीला लाग, असं पण इकडे इंद्रा कोळी या आपल्या मुक्ताला सांगतात. तर मुक्ता खूप रागाने या सावनीकडे बघते. हे सर्व ऐकून सावनी खूपच खुश होते. सावनी लगेच मनाशी बोलते की हरलीच ना शेवटी मुक्ता तू आणि मी जिंकली ही सावनी. आता बघ तुझा प्रेमभंग काय असतो तो. लग्न जे असतं ते ठरलेलं मोडलं तर अचानक काय होतं ते हे सुद्धा कोमलला कळेल, असं पण ही नीच सावनी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे मुक्तासुद्धा या सावनीकडे बघत आपल्या मनाशी बोलते की अगं सावनी, मी सुद्धा आता शस्त्र टाकलेली आहेत, बघ काय होतं ते, असं पण मुक्ता आपल्या मनाशी बोलते. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की सागर आणि मुक्ता रूममध्ये असतात. मुक्ताही सागरला बोलते की सागर, तुमचा विश्वास नाही का माझ्यावर? तर आता सागर बोलतो की हे बघा, हे जर चुकलं आणि हे जर कोमलला सर्व सत्य कळलं तर कोमल जीवाचं काय करेल याची मला खूप काही भीती वाटते. कारण कोमल ही जीवाचं काही कमी करायला सुद्धा मागे पुढे मुलगी बघणारी नाही आहे. माझी कोमल हे खूप काही मनापासून प्रेम करते ते अभिषेकवर, त्यामुळे मला खूप भीती वाटते, असे पण इकडे सागर या मुक्ताला सांगतो. तर आता इकडे मुक्ता बोलते की मला सांगा सागर, कोमलला जर हे लग्न झाल्यानंतर सर्व सत्य समजलं तर ही कोमल काय करेल ते सुद्धा कधी तुम्ही विचार केला का, असं पण मुक्ता या सागरला बोलते. मला खूप काळजी वाटते कोमलची, त्यामुळे पुढचा विचार करावा लागेल कोमलचा. नंतर इकडे हा सागर या मुक्ताला बोलतो की इथून पुढे तुम्ही जे काही करताल ना त्याच्यासोबत माझी साथ तुम्हाला नक्कीच असेल, असे पण सागर मुक्ताला बोलतो. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे हा अभिषेक कॉलवर बोलत असतो. आता सावनी व अभिषेक दोघे बोलत असतात. इकडे आता सावनी ही अभिषेकला सांगते की आता मुक्ताकडे कुठलाच पुरावा नाही आहे, त्यामुळे आता तू कुठल्याच प्रॉब्लेममध्ये अडकणार नाही आहे, असे पण सावनी या अभिषेकला सांगते. तर अभिषेक खूपच खुश होतो. अभिषेक लगेच बोलतो की वा, आता तर मुक्ताकडे कुठलाच पुरावा नाही आहे, असं पण आता इकडे अभिषेक या आपल्या सावनीला सांगतो. त्यानंतर आता इकडे सावनी बोलते की उद्या येणार आहे ती तुला उष्टी हळद घेऊन लावायला. त्यानंतर इकडे हा अभिषेक बोलतो की काय मुक्ता येणार आहे का, तर सावनी खूप खुश होऊन हो असं बोलते. त्यानंतर इकडे सावनी बोलते की एक काम कर ना, तू त्या स्वातीलाच कॉल कर आणि तिला एकटीलाच बोलाव. त्यानंतर इकडे सावनी बोलते की नाहीतर एक काम कर, तू डायरेक्टली इकडे निघून ये हळद लावायला, म्हणजे प्रॉब्लेमच नको. कारण ही मुक्ता आणि स्वाती जर तुझ्या घरी हळद लावायला आल्या तर ती मुक्ता इतकी काही शानी आहे तुला माहीत नाही. छोटीशी वस्तू जर दिसली ना तरी पण तुला विचारेल की ही वस्तू कुठून आली, हे इथे कसं आलं. त्यामुळे तू प्लीज मी सांगते तसं कर, तू डायरेक्टली इथेच ये, असं पण इकडे सावनी या अभिषेकला बोलते. सावनी या अभिषेकला सांगते की अरे मी तुला इतके वेळा वाचवलं नसतं ना तर आज तुला ही हळद लावायची वेळ आलीच नसती. तर इकडे अभिषेक लगेच या सावनीचे खूप आभार मानतो आणि बोलतो की खरोखर सावनी, तू आत्तापर्यंत मला खूप वेळा वाचवलं, त्याबद्दल खरोखर खूप मनापासून thank you thank you, असं पण अभिषेक सारखं सारखं या सावनीला बोलतो आणि बोलतो की तुम्ही माझी साथ देताय ना त्यामुळे मला कसलंच टेन्शन नाही आहे, असे पण इकडे अभिषेक या सावनीला बोलतो.
अरे विचार कर, आता उद्या तुझी हळद आहे, उद्या दुसऱ्या लग्नाची तयारी सुरू आहे. एकतर आता कोमल तुझी बायको होणार आहे. एकदा तुझी ती कोमल बायको झाली ना तर मग आयुष्यभर बघ त्या मुक्ताला काय शिक्षा द्यायची ते, असं पण इकडे सावनी ही या अभिषेकला बोलते. त्यानंतर आता इकडे ही सावनी या अभिषेकला एक गोष्ट सांगत असते. एक राजा असतो, त्याला एक पोपट असतो, त्याचा तो पोपट पिंजऱ्यामध्ये असतो आणि त्या राजाला त्या पोपटाची खूप काही काळजी असते. तशीच परिस्थिती आहे ही अभिषेक. मुक्ता ही एक राजा आहे आणि कोमल हा एक पिंजऱ्यातला पोपट आहे. त्यामुळे तो पिंजऱ्यातला पोपट जो आहे ना तो कुठे जाऊन द्यायचा नाही आहे, कारण राजाचा त्या पोपटामध्ये खूप जीव आहे. समजलंस का तुला, मला तुला काय म्हणायचं ते, असं पण सावनी या अभिषेकला सांगते. एकदा मुक्ताला त्रास झाला की कोमलला त्रास होणार, कोमलला त्रास झाला की मुक्ताला त्रास होणार, हे असं गणित सुरूच राहणार, असं पण सावनी ही या अभिषेकला बोलते. त्यानंतर आता हा अभिषेक खूपच खुश होतो. अभिषेक सावनीला बोलतो की वा सावनी, काय प्लॅन केलाय ना मस्त, खरोखर सावनी तुम्ही खूप टॅलेंट आहात हा, एकदम कमाल प्लॅन केला तुम्ही, असं पण इकडे अभिषेक या सावनीला बोलत असतो आणि बोलतो की माझी खूप दिवसांची इच्छा आता पूर्ण होते, आपण भेटूयात हळदीला, आता चला, असं म्हणत दोघे बाय एकमेकांना बोलत फोन ठेवतात. आता तर दोघे खूपच खुश असतात. नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही सावनी कपाटामधून एक ड्रिंकची बाटली बाहेर काढते आणि एक काचेचा ग्लाससुद्धा बाहेर काढते आणि त्या काचेच्या ग्लासमध्ये ती ड्रिंक आता ओतत असते. आणि आता ही सावनी इतकी काही खुश आहे, मग काहीतरी सेलिब्रेशन नको का व्हायला, इतकी सावनी हुशार आहे, इतकी स्मार्ट आहे, असे ही सावनी आता आरशामध्ये बघून स्वतःच्याच मनाशी बोलते आणि ते आता हातामध्ये जी काही ड्रिंक असते ती आता ही सावनी करणार असते. सावनी आता पुन्हा कपाटामधून साडी आणि ब्लाऊज काढते आणि पहिली जशी सावनी अगदी जशी साडी घालायची, जशी पहिली राहायची तसे सर्व काही तयार होते. आणि आता आपल्या मनाशी बोलते की झाली ही सावनी तयार, पहिली जशी सावनी होती ना तशी सावनी ऑलरेडी तयार झाली, असे म्हणत आता सावनी ते जे काही ग्लासमध्ये वाईन असते ती पिऊ लागते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता सावनी खूपच खुश होऊन इकडे बेडवरती बसते. घरामध्ये दुसऱ्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो. तर आता इकडे सर्वजण छान प्रकारे हळदीचे येलो कलरचे ड्रेस घालून तयार झालेले असतात. इंद्रा कोळीने सुद्धा येलो कलरची साडी घातलेली असते. सागर सुद्धा येलो कलरचा ड्रेस घालून समोर इंद्रा कोळी समोर बसलेला असतो. मुक्ता सुद्धा आपली छान प्रकारे साडी घालून या देवी मातेचं दर्शन घेत असते. तेवढ्यात आता कोमल ही इंद्रा कोळींसमोर येते. आता इंद्रा कोळी कोमलचं खूपच कौतुक करू लागतात. या इंद्रा कोळी या कोमलच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरू लागतात आणि कोमलच्या हातावर जी काही मेहंदी रंगली आहे ती बघू लागतात आणि सर्वजण खूपच खुश असतात. स्वाती सुद्धा खूप खुश असते. मुक्ता ही एकविरा आईचं दर्शन घेते आणि एकविरा आईला सांगते की हे बघ, ह्या घरचं जे काही सुख आहे ते तुला माहीतच आहे एकविरा आई. मी फक्त इथे नामानिराळी आहे. मला जे काही करायचं आहे ते फक्त चांगलं घडू दे एवढीच माझी तुझ्याकडे प्रार्थना आहे. नंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अभिषेक हा छान प्रकारे तयार होऊन इकडे कोळी कुटुंबात येतो. तर आता इकडे ह्या अभिषेकला आणि या कोमलला हळद लागणार असते. आपली इंद्रा कोळी ह्या अभिषेकचं खूप काही दणक्यात स्वागत करते. इकडे मुक्ता व सागर समोरच उभे असतात. सावनी सुद्धा खूप खुश होऊन या अभिषेककडे बघत राहते. तेवढ्यात आता इकडे अभिषेकच्या मोबाईलवरती कॉल आलेला असतो. तर इकडे आता ही इंद्रा कोळी या अभिषेकला औक्षण करून घरामध्ये घेत असते आणि तेवढ्यामध्ये समोर अभिषेक आणि ही कोमल छान प्रकारे तयार होऊन हळद लावण्यासाठी बसलेले असतात. तेवढ्यात आपली ही मुक्ता या अभिषेकला बोलते की बघा मी अभिषेक कुणाला घेऊन आले ते. तेवढ्यात आता ह्या मुक्ताने ह्या अनुजाला तिथे आणलेलं असतं. तेवढ्यात आता इकडे ही मुक्ता सर्वांना सांगते की अहो अभिषेकच्या घरातून लग्नासाठी कोणी नाही ना, त्यामुळे मी ही करवरी घेऊन ह्या अनुजाला इथे घेऊन आले आहे. आता ही अभिषेकची कलवली होणार आहे असं पण मुक्ताही सर्वांसमोर सांगते. त्याच वेळेस आता इकडे ही अनुजा अभिषेककडे बघत राहते. आता मुक्ता ही लगेच आपल्या मनाशी बोलते की आता मला सुद्धा एकदा बघायचं आहे की एका माणसाची बायको जर आपल्या नवऱ्याला स्वतःच्या हाताने कशी हळद लावते ते, हे पण मला स्वतःच्या डोळ्यांनी बघायचं आहे असं पण मुक्ता या आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता अनुजा तर अभिषेककडे बघत राहते, अभिषेक तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि सावनी आता ह्या मुक्ताकडे बघत राहते. कारण अनुजाला तिथे आणल्यामुळे आता हळदीचा कार्यक्रम कसा रंगणार आणि सर्व सत्य कसं बाहेर येणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.